नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. आयुष्यात यश मिळवण्यासाठी सातत्य, इच्छाशक्ती व मेहनत फार महत्त्वाची आहे. यशाकडे वाटचाल करताना अनेकदा आपल्याला अपयश येऊ शकते, तेव्हा खचून न जाता यशस्वी होण्यासाठी संघर्ष करत राहा, कारण आयुष्यात संघर्ष केल्याशिवाय यश मिळत नसतो, असे मौलिक विचार राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केले. ब्रह्मपुरी येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी उद्घाटक म्हणून ते बोलत होते. यावेळी मंचावर प्रमुख मार्गदर्शक म्हणून मोटिवेशनल स्पीकर डॉक्टर वैदेही जंजाळे, प्राध्यापक आकाश मेश्राम, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा कौशल्य विकास उद्योजकता प्रतिनिधी मुकेश मुंजनकर, शासकीय तंत्रनिकेतन प्राचार्य आर वानखेडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर देवेश कांबळे, नप माजी बांधकाम सभापती विलास विखार, माजी नगरसेवक हितेंद्र राऊत, माजी नप उपाध्यक्ष बंटी श्रीवास्तव, सिंदेवाही नगराध्यक्ष स्वप्नील कावडे, औद्योगिक प्रशिक्षण संस्था प्राचार्य राजेश डांगे यांची यावेळी मंचावर उपस्थित होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेंडे यांनी तर आभार प्रदर्शन रत्नदीप रामटेके यांनी केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. संजय गांधी निराधार अनुदान योजना समिती ब्रह्मपुरी तालुक्याची बैठक एकवीस जून रोजी पार पडली. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता संपल्यानंतर या समितीच्या पहिल्याच बैठकीत एकूण तीनशे एक्केचाळीस प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये श्रावणबाळ योजनेच्या एकशे शहाण्णव प्रस्ताव तर संजय गांधी निराधार योजनेच्या एकशे पंचेचाळीस प्रस्तावांना मंजुरी प्रदान करण्यात आली आहे. उर्वरित प्रस्तावांना एक जुलै रोजी होणाऱ्या बैठकीत मंजुरी देण्यात येईल, अशी माहिती संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीचे अध्यक्ष प्राध्यापक रामलाल महादेव दोनाडकर यांनी दिली आहे. तसेच या संदर्भात लाभार्थ्यांना काही अडचणी आल्यास माझेही संपर्क साधावा, असे आवाहन देखील केले आहे. या संपन्न झालेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी समितीचे अध्यक्ष प्राध्यापक रामलाल महादेव दोनाडकर तर समितीचे सर्व सन्मान्य सदस्य राजेश्वर मगरे, विनायक पाकमोळे, वामन मैंद, विलास वाकुळकर, मारुती ठेंगरी, सौ कविता धर्मपाल रहाटे, पवन जयस्वाल, स्वप्नील अलगदेवे इत्यादी सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच संजय गांधी योजनेच्या प्रभार असलेले नायब तहसीलदार सौ महानंदा मळावी, ज्येष्ठ लिपिक ताराचंद राऊत तसेच कर्मचारी उपस्थित होते. स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात एन सी सी आणि शारीरिक शिक्षण विभागातर्फे दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर देवेश कांबळे, प्रमुख अतिथी डॉक्टर सिग्ना कांबळे, योगाचार्य श्री पालघर, एन सी सी विभाग प्रमुख लेफ्टनंट प्राध्यापक सरोज सिंगाडे, शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख प्राध्यापक बुरखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पतंजली योग समितीचे भगवान पालकर आणि त्यांच्या टीमचे महाविद्यालयाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. एन सी सी विभाग प्रमुख लेफ्टनंट सरोज सिंगाडे यांच्या मार्गदर्शनात एन सी सी गर्ल्स युनिटच्या पन्नास कॅडेट्सनी सहभाग नोंदवला, तर शारीरिक शिक्षण विभाग आणि महाविद्यालयातील प्राचार्यवृंद, शिक्षकेतर कर्मचारी तसेच महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला.
याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा My City News official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.